अशी जबरदस्त घेऊन द्या.
अरे काहीच नाही, एका दिवशी तुम्ही मारता तर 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 काय म्हणता?
बरं. हो मामा, अहो, लय बोर व्हायलो, गाणे तरी लावा ना.
अरे बापू, तू शहाणपणा करू नको, हे आपलं गरिबीचं काम आहे.
अहो, ब्लूटूथ माझा कनेक्ट करा.
ब्लूटूथ फिलूटूथ धरत नाही ते. ब्लूटूथ जर घेतलं तर गाडीत व्हायरस घुसतंय. त्या बुवान मला नवी गाडी घेतली, शहाणपणा करू नका, मुकाट्याने बसायचं बसा.
हा काय? अहो, तुमच्या बापाने सांगितलं का ते व्हायरस घुसतात म्हणून?
अरे कंपनीवाल्याने सांगितलं, कंपनीवाला म्हणजे बापच असते या गाडीचा. काही बी सांगू ये-
एसी चालू करा.
हो, लय गरम वाटायला.
अरे गा इंजनवर लोड येत रे बापू, काचा खाली करा.
लय गरमी झाले मामा, काय हे करा, एसी लावा.
काचा खाली करा, काचा खाली करा.
हो, धुळी आधी आली.
मामा, एसी करा हो, लावा हो.
एक काम करा, ते एसीचं जाते, ते काचवरी करा अगोदर. मरणाची धुळी आली गाडी बाई, काळी झाली पाहिजे जराशी.
अहो, इतकं गरमी व्हायली आणि त्याच्यात तुम्ही काच खाली घ्या.
गरमी
आणि त्यात पुन्हा एसी चालू करा ना तुम्ही.
आणि भाड्याचं सगळं घेतलं तुम्ही आमच्याकडून.
ए बापू, तुम्हाला पटत नसेल सौदा ना, गाडीच्या खाली उतरा.
मग इथं आठ आता कुठं उतरत आम्हाला?
मग हे जसं आहे तसं राजी राहावं लागतंय.
फाटा असेल तर
मग तुम्ही असे बोलले होते का मला घरून निघताना
आठ रुपये किलोमीटर घ्यायचे, दहा घ्या ना बाबा, पण एसी लावा ना.
अरे तुम्ही बोलत नाही तसे.
मारता का तुम्ही?
पाच न घ्या.
आपण शहाणपणा करू नका तुम्ही तिघं बी.
हो, दहा घ्यायचं ना तर तुम्ही पाच न घ्या.
दादागिरी करायची नाही.
पण एसी लावा.
मी आहे तर वाटत उतरून दे ना तुमच्यासारखी गिऱ्हाईक.
सरळ पोलीस स्टेशनला सरळ गाडी पोलीस स्टेशनला लावा.
कस काय? हो, कस काय? पट्याची गाडी आहे, पोलीस स्टेशनला काय कस काय?
मी चाललो बा घराकडे, मग काय घेणं नाही, मी चाललो.
ते खाली उतरा, उतरा अगोदर डायरेक्ट उतरा.
वारे, एक रुपया देणार नाही आम्ही गाडी गेल्यावर तुम्हाला. तुम्हाला काय वाटायलंय?
ठरवायचा विषय नाही. तुम्हाला आठ रुपये किलोमीटर तरी तुम्ही तरी बोलले होते का की एसी चालू करा, ते काय काय ते वरचं सनरूफ खोला. तुम्हाला माहित नाही गाडी दिसली नव्हती का?
अहो, या डब्याचा सनरूफ पण नाही.
अरे सनरूफ तर तुम्ही म्हणले, तुम्ही पाहिलं नव्हती गाडी. मी असं वाजवून दाखवलं होतं यार काय नाही म्हणून, तेव्हा ते लक्षात द्या तुमच्या.
बरं दादा, आठला आठला दोन रुपये कमी घ्या, पण अं, लावा एसी.
रुपया कमी होत नाही दादा. आपली आज बवणीचा टाइम आहे आणि पहिलं गिऱ्हाईक आहे, साडेसाती लावू नका तुम्ही. उगा भांडणाची मूळ करू नका तुम्ही घेण्या देण्याची.
कसं करायचं?
हं, कसं करायचं म्हणजे?
शंभर टक्के.
पण आपल्याला आता कसं करायचं?
कसं?
उतरायचं काय बसायचं?
बरं, आता आम्ही इथं नाश्ता करायला, आम्ही ड्रायव्हरला जेव घालणार नाही, आमचं आम्ही खाईल.
अरे काय लाजा सोडल्या, असा आहे का नियम आहे का? सगळ्या ड्रायव्हरला जेवण घालायचं आहे ना, त्या पार्टीकडे असतंय. तुम्ही वाटत जर जेवण घालसाल.
तुम्ही पहिलं यायन पहिलं सांगितलं का मला जेवण घालायला लागते म्हणून? कुठे यायला खायला चार पाच रुपये जातात करा.
अरे पण नियम आहे ना तो.
अहो, आम्ही तुम्ही पहिला ड्रायव्हर पाहिले हो, तुम्ही लय तांडून घ्याले माणसाला. आलो
मग एक काम करा,
असं कुठं नियमावली लिहिलं का की
म्हणजे फायदा घ्यायले का तुम्ही?
तुम्ही आम्हाला जेवाय जर द्यायचं नसेल, हे पहा, जेवाय जर तुम्हाला द्यायचं नसेल दोनशे रुपये भत्ता द्या मला.
बा तुम्ही जर गाडी गेली ड्रायव्हरला जेवू घाला म्हणून?
मला काय घेणं देणं नाही.
हा.
मग दोनशे रुपये भत्ता द्या.
अहो दादा, आम्ही घरूनच भाकरी आणतात, तेच खाऊ आपण घरच्या.
अरे पण मला लागेल ना, मा माझा जीव
ते तुम
हो तर तुम्ही
घेता काय तुम्ही? मग दोनशे
तुम्ही
हो घ्या.
रुपये द्या,
तु- तुम्ही तुमचं पहा.
तुमचं तुम्ही पहा, आम्हाला ते करायचं.
दोनशे रुपये द्या.
एसी चालू करायची नाही तुम्हाला, धुटा आहे तुमच्या गाडीत, ब- सगळं आहे तुमच्या गाडीत म्हणल्या.
बरं ठीक आहे, काम करा. बरं बरं चला जाऊ द्या, तुम्ही आपले माणसं आहे, कॉम्प्रोमाइज करतो. माझ्या नावाच्या भाकरी आणि ती जरा बेसन द्या त्याच्यावर. दोन भाकरी लागतात मला.
उधार.
मी आता सांगा जमणार
हे लावा गाणे, लावा, कमीत कमी गाणे लावा.
मग एसी चालू करताल ना?
कस काय? हा गा गाणे लावायला त्यात व्हायरस घुसतंय, शहाणपणा करू नका.
कोण सांग?
ते डबा द्या फेकून इकडे काढून.
कस काय डबा कस काय? अरे आठ रुपयात काय गाडी विकत घेतली काय माहिती तुम्ही?
म्हणजे कंपनीनं काय आलं दिलं तुझ्या?
अहो आठ रुपये काय किलोमीटर?
कंपनीनं दिलं काय आलं ते?
कंपनीनं मला दिलंय, पण कंपनीनं सांगितलंय तुमची गाडी अं, जर चांगली कंडिशन ठेवायची असेल तर त्यात अजिबात ब्लू व्हायरस फिरस लाग जाते, त्यात ब्लूटूथ कनेक्ट करत नाही.
आणि एसी कासाठी दिली?
मग व्हायरस गेला तर काय उलटी उलटी जल्दी जल्दी काय
एसी काय म्हणजे अरे चार चार आणि पाच पाच माणसं बघ.
अहो तुमची गाडी तरी कोणत्या कंपनीची अशी, तुमची कोणती कंपनी होती मला तरी सांगा ना.
बापू, जगात नंबर एकची कंपनी आहे मारुती सुझुकी. माझ्या गाडीला नाव नाही ठेवायचं.
ते उचला डबा तुमचा, कोणाचा आवाज आला ते.
तुम्ही तुम्हाला काहीच अधिकार नाही माझ्या गाडीविषयी बोलण्याचा, सांगालो मी तुम्हाला. गाडीविषयी बोलण्याचा अजिबात अधिकार नाही तुम्हाला.
वा रे वा, असं असतंय का कुठं?
मुगाड्यान बसा, माणसानं बसा. तसं कसं म्हणजे काय एखादा
नाही नाही नाही
म्हणजे काय घरून निघाले एवढा इतका लांबचा प्रवास का बिना एसीचा करताय का कोणी?
बरं एखादबार
नाही नाही नाही.
बरं जाऊ द्या, पैसे दे ना, आपल्या हातात आहे ना,
पैसे दिले
हो एक एखादबार
आपल्या हातात आहे पैसे.
हे बा, मी तुम्हाला
व्हायरस घुसला होता का?
हो पैसे बी नाही आले मग येऊ द्या पहाट.
आपली आवा आपली जबान काय ठरली बरं पाहू नये.
पैसे आमच्या हातात आहे, दे ना किती असे का.
मग आता ते ना पेट्रोल पंपावर नाही अलीकडे पैसे घेते ना तुमच्याजवळ, तर माझ्या देवानं अरे मिशी काढून देतो, मिशी मिशी मिशी.
हा घेतच नाही आम्ही. घेत आहे का मिशी काढत आहे
हा ते असो, पण लोक तर म्हणतात ना असा मिशी मिशी. हा मिशीवर येईल आज ना उद्या येईल ना. मिशी म्हणजे काय असं थोडी असतं ते. आपली घरकी किती आहे, केव्हा निघू शकते ती. हा नाही, गप्पा नाही, पैसे लागतील पेट्रोल
त्या गप्पा करायला लय
मिशा गाड ना काय
पंपावर.
पाहिले तुमच्यासारखे ड्रायव्हर असे
सोपं नाही, बोलणं तसं चाललं लागतंय.
हा
असे ड्रायव्हर छत्तीस अशा दहा गाड्या घेऊन दहा
छत्तीस छत्तीस दहा गाड्या घेऊन येतो आम्ही.
आ रोज भाडं मारतो रे तुमच्यासारखे, रोज पाहतो मी.
हो अशा
गप्पा हंड पाहू
हा रोड रोज पाहायला
दहा गाड्या उघडल्या घरापुढे उभे करीत दहा.
हा आर बा भाड्यात कशाला केली मग? इतक्या ठसणीच्या गोष्टी करतात ते.
एवढ्या खुराना साहेब, अहो एवढा खुराना साहेब पण तुमच्या एवढे ठसन हाणत नाही ज्याच्यावर एवढा गाड्या येतात.
आर स्वतःची गाडी घेऊन इंडिया असते का?
खंडू उद्या आपल्या दारात दहा गाड्या उभ्या राहले दहा.
हा त्याच्या दहा करा पन्नास करा ना, मला काय गरज आहे?
हो आणि गाडी साफ करायला या बॉल ठेवा.
पण मग पैसे लागतात
हा
काय मी आर फुकट राहत नाही रे बा तुमच्या
हा मग
उद्या आमच्या दारात दहा गाड्या नाही दिसल्या तर मग म्हणायचं हे ना रे?
गाडीवर. मला काय गाडी नाही काय? मला गाडी नाही. इळातून तीनदा पुशीन. तुम्ही तीन गाड्या आणल्या ना, माझ्याच गाडीला मी तीनदा
हा
उद्या आपल्या गा- दारात दहा गाड्या जर नाही दिसल्या तर मग म्हणायचं.
पुशीन. ध्यान आहे मा तीनदा पुशीन, तीनदा तीनदा. शहाणपणा करू नका. हे बाय, जर तुम्हाला घर मा माणूस की ना घराला यायचा असेल तर मुकाट्यान बसा आता.
अहो ते एरी उद्या लग्न आहे आमच्या दारात. अहो आमच्या दारात लग्न आहे, दहा गाड्या उद्या उभ्या लोकांच्या.
दहा नाही उद्या वीस.
हसी मजाकवर नेऊ नका, सिरियस आहे मी. पैशाचा विषय इथं.
तुमच्या मनानं हो, तुमचा विषय नाही, आमच्या तर आम्हाला हसू द्या ना.
हा ते तुमचं तुम्ही हसा ना, आम्हाला काय घेणे.
तुमचे तुमचं काय गटुडा खाल्लाय आम्ही तुमच्याकडे पाहून हस.
पण माझ्याकडे पाहून हसत नाही सांगा ना, मला राग येतोय.
हा
मै जर तुम्ही कोणी टिंगल
ए बाबा
एक तर भाडे कमी करा, नाही तर मग ती एसी चालू करा, नाही गाणे लावा.
उचलत असाल नाही नाही
गाणे नाही, एसी नाही, काहीच नाही, म्हणजे हे काय आम्ही हो?
हे पा, एक रुपया कमी होत नाही, गाणे लावणार नाही, सनरूफ खोलणार नाही. काच वरी करा अगोदर ती गाडी धुळी आली म्या.
अहो ते मला व- जरा गुदमर आले हो ते गरमीनं,
मला उलटी होती हा, मी इथंच उलटी करीन मग हा.
अरे बाबा गाच वरी करा.
याला उलटी होती बरं.
बरा उलटी करू लागला. वा रे वा.
मी इथंच उलटी करीन बा मग.
हा येतानीच भडबड परभणी उलटा केला तो.
हा मग
ते काय तिकडे खिडकीच्या बाहेर करायचं, एक वर्ष बाहेरून जर असं पुसतो मी, पण गाडीत नाही हे करायचं सांगाल मी आता.
हा मग मग ते गाणे लावा.
नाही नाही, गाणी नाही जमत नाही
लई डिमांड आली हो तुम्हाला ड्रायव्हरला, लई डिमांड आली,
नाही याची उलटी गाण्यावर थांबते.
आर जमत नाही यार, जमत नाही ना.
लई डिमांड आली तुम्हाला ड्रायव्हरला.
अहो गाणं लावलं तर याला उलटीच येत नाही.
आर पण माझ्या गाडीला उलटी होते.
उद्या सकाळी उद्या सकाळी गाडी आणतो मी अशा.
आर दहा गाडी आणा, मला ते नका सांगू, लय पाहिले तुमच्यासारखी, ते सांगू
हो
अ तुम्हाला आता रोजच म्हणतो ना का
नका मला. हा
नाही नाही आता उद्या उद्या उद्या
आमच्यासारखे पाहिले असते पण आम्हाला नाही पाहिलं,
<laughs> पहिली बार तेच तर म्हणालो ना, मला वाटलं नव्हतं ना लय अप टू डेट होते. मी आम्हाला चांगले अप टू डेट साहेब लोक, तुम्ही तर मयाहून गेलेले निघले राव. काय राजू असं असतं.
हा
गेलेले नाही आम्ही.
थांबा थांबा, मा फोन आला मला बोलते तुमच्या नेहमीच असते. थांबा जरा दोन मिनिटं थांबा.
बस ओके.
अविनाश फायनान्स.
कंपनी आहे ना,
हे पा, तुम्ही काय नंगाड समजाले का? आवाज फायनान्सचा फोन आहे मला, ऐका. हे पा, आव आव पैसे द्याले ते बोला.
लोन भरलं ना सर गाडीचं आला असं.
हॅलो हॅलो,
पाहू द्या
हॅलो.
कोणी गप्पा हाणताय कोट्या?
आम्हाला, पाहू द्या उद्या कोट्या गप्पा करा, पाहू तर द्या आम्हाला.
हा, कोट्या गप्पा नाही, थांबा बोलू.
कोट्या गप्पा हाणता तुम्ही.
अहो ते बुवा बोला ना मला. हॅलो बोला हो साहेब, तुम्हाला नाराज व्हायचं काय करा नाही.
हॅलो हॅलो,
हॅलो.
तुम्ही काय गोष्टी हाणायले? मी तुमच्या गाडीत कोण आलो माहिती आहे का?
अरे उचला त्या बुवा दिला तुम्हाला पाहून.
अहो तुम्ही ह्या जवळ ना चार गाड्या आहेत, दोन एरोप्लेन आहेत, एक हेलिकॉप्टर आहे.
हा हा
बाप गेला हेलिकॉप्टर घेऊन, मा बाप गेला हेलिकॉप्टर घेऊन,
ए कंपनीचा फोन आला, मग ते लोन वाल्याचा फोन आला.
हा हा
मग आपली माय गेली पी माईन घेऊन, मा भाऊ गेला शेतात रॉकेट घेऊन.
मग
हा असं
एवढ्या गाड्या माझ्याजवळ उभ्या आहेत, म्हणून तुमच्या गाडीत
मग
असं हा हा.
जायचं काम पडलं नाही तर माझ्याजवळ एक शिल्लक असते ना, तुमच्या गाडीत पण नसतो आलो आम्ही.
हेलिकॉप्टरला एसी असते का?
हो मग
हेलिकॉप्टरचा काच खाली करता येते का?
करता येत आहे कोण म्हण नाही.
काय बोलायले तुम्ही हो? आम्ही बी पाहिलेले आहे हेलिकॉप्टर.
हा काय बी मग
आम्ही काय नवीन, आम्ही
अहो आमच्या
तुम्ही पाहिलं ना
घरात नाही पाहिला वरून आमच्या, अहो आमच्या घराहून रोज जातात
रिक्षामध्ये येसी, रिक्षामध्ये.
अहो, आमच्या
मग
हेलिकॉप्टर रोज.
बैल आमच्या बैलगाडीत एसी आहे, बैलगाडीत.
आमच्या घरात ही घरात
हा बैलगाडीत असं ना मागं ते नका सांगू, बैलगाडीचं नका सांगू, बैलगाडीचं असू शकतं.
मग आमच्या रिक्षात येसी.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का?
अहो मदुराई रामेश्वरवर गेलो तुम्ही, साडे अकराशे रुपयाचं उडायचं बी आणलंय पुन्हा हेलिकॉप्टर मी पोरासाठी.
हा, नाही नाही
मग
काहून ते लहान आहे म्हणून त्यासाठी लहान आणलंय.
हा, बरोबर आहे, ते आणलं असेल ते काय नका सांगू.
गप्पा हाणाय तुम्ही.
बैलगाडीत एसी असते हे मला माहिती आहे. आमच्या शेजारी भांडणं झालते, त्या भांडणात माझ्या गाडीची एसी फोडली होती, काच फोडली होती. आज ती अजून शोरूमला नेऊन लावली नाही माझ्यावाली बैलगाडी.
अहो, जाऊ द्या हो, जाऊ द्या, माझ्या लेकराजवळ दहा पंधरा गाड्या आहेत.
हा, माझ्यावाली गाडीच आहे ही गाडी, बैलगाडी एसी असते मी मान्य करतो. माझी गाडी बैलगाडी फोडली होती भांडणात, ती एसी कशी.
बरं तुम्हाला एसी लावायचे का नाही?
दादा तुमच्या पाया पडतो, तुम्ही काही नाही नाही इसार गिसार वापिस रुपया नाही भेटत.
पैसे आपला इसार वापस द्या, इसार वापस द्या.
मग आम्हाला जिथं आणलं होतं तिथे नेऊन सोडा.
कस काय तिथं नाही सोडत म्हणजे पैसे तिथं म्हणल्यावर तर तुमचं भाडं पूर्ण व्हायला नाही.
नाही ना, आम्हाला जिथं आणलं होतं तिथे नेऊन सोडा, नाही तर केस करू याच्यावर.
शहाणे दिसायले नाही नाही हो काय करायचं करा,
हो
आम्हाला काय घेणं नाही. आपल्याला जिथं
मी इथं उतरत नाही.
ए, चला पोस्टामध्ये केस करायला
आणलं तिथे नेऊन सोडा ना. पोस्टात चला, पोस्टात करू.
तुम्ही पोस्टात करा का पोलीस स्टेशन मध्ये करा, मला
हम्म
पोस्ट ऑफिस बंद होतं ना या टायमाला,
त्याच्यात ते
हा
बंद होतं ते पाच वाजता.
अरे तुम्हाला ह्याचा आकला
आपण लेटर लिहू.
तिथे होमगार्ड राहते तिथं बसलेला बाहेर वॉचमॅन, त्याच्याजवळ करू.
नाही काय? हा चालले मोठे काही गप्पा काय पोस्टात चालली तर पोलीस स्टेशन
वारे वा,
लय पाहिलं
मध्ये पाहिले. आहो
लय पाहिले हो, लय
तुमच्यासारखे ड्रायव्हर म्या.
तुमच्या सारखे लय पाहिले हो.
पाहिले आम्ही, लय पाहिले.
हो
आर धोसा देता, आर पोस्टात जायची हिंमत आहे का तुमची?
अहो पुढं पा, पुढं पा.
आर रुपयाचं आर पुढेच पाहिलो. रोज आज झोपत ड्रायव्हिंग करतो पट्या, पाच किलोमीटर झोपत जर नाही गाडी चालवली तर आपल्याला कस काय लाता?
बड्या बड्या बाता कमरात लाता. हा झोपात गेलो.
फक्त मदत येऊ नाही कोण, सरकार रोड पाहिजे.
अहो आमचा इस्तो येतो सर, पुढं पा बाबा, पुढं पा, पुढं पा हो.
कस काय? अरे काही बोलायले तुम्ही, आम्ही काय आज चालवलं? अरे मा मी जलमलो की डायरेक्ट स्टेरिंग वर बसलो होतो, असा तसा थोडी ड्रायव्हर दिसायलो मी. काही बी हो ना यार, काही बी लगे बस झालं हो.
जरा पुढे या की हो, ठोके काय तुम्ही जरा पुढे या, दिसत नाही कॅमेऱ्यात.
माझ्या नड्डा दुखायची वेळ आली. मी लय लांबनी खाली घातले पण तुम्ही लय मस्त झाले बरं की.
मित्रांनो, आपण कोणत्याही प्रवासाला जाताना पहिल्या सुद्धा काय करा, ड्रायव्हर सोबत ड्रायव्हर नीट बघा आणि ड्रायव्हर नीट बघा, नाही तर ड्रायव्हरना आमची आज चांगल्यापैकी हा वाट लावली.
ड्रायव्हर पा, ड्रायव्हर पा. आमच्यासारखी गाडी आमच्यासारखी गाडी वाट लावली.
आणि ड्रायव्हर तुमच्या तुमच्यासोबत बी असे ड्रायव्हरना फसवणूक करू नये, कुठे सोडून देऊ नये.
असं तुमचं होऊ नये.
त्यासाठी अगोदर आपण बोलणे चालणं करून सगळ्या गोष्टी क्लिअर करूनच ड्रायव्हरला गाडीत ड्रायव्हरच्या गाडीत बसावं आपण.
कुठे जाऊ नका, पाहत राहा.
आणि कुठं जाऊ नका, पाहत राहा.
ए बी भीमाचा
<laughs> नाही नाही रॉयल शेतकरी बेचाळीस एक्याऐंशी चॅनल आणि रोजच तुम्हाला असे ब्लॉग पाहायला भेटतील. सोबतच देवानंद जिरे आणि ठोके आणि दीपक खंडू दीपके आणि अनिल इंगोले.
खंडू दीपचे.
जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.